दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांनी वडनेर भैरव परिसरात मोठी कारवाई करत अवैधरित्या गांजाची लागवड करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. वडनेर भैरव police ठाण्याच्या हद्दीत टेम्पोच्या शेतात करण्यात आलेल्या या कारवाईत 291 किलो गांजाचा साठा जप्त करण्यात आलाय, ज्याची बाजारपेठेतील किंमत तब्बल 13,92,000 रुपये इतकी आहे. शेतमालक रवींद्र नामदेव गांगुर्डे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर NDPS कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या साठ्याची विक्री करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा मिळवण्याचा उद्देश होता, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न उधळला गेला. या यशस्वी कारवाईसाठी Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने, अपर police अधीक्षक आदित्य मिसकेलकर आणि उपविभागीय police अधिकारी बाजीराव महाजन यांच्या नेतृत्वाखालील police पथकाने विशेष कामगिरी बजावली आहे. यामध्ये स्थानिक पोलिसांचेही मोठे योगदान राहिले आहे. Nashik ग्रामीण पोलिसांचे नागरिकांना आवाहन आहे की अशा अवैध धंद्यांविषयी कोणतीही माहिती असल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. दक्षतेमुळे समाजात शांतता प्रस्थापित होईल. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.